घरात दारिद्रय आणतात या 8 गोष्टी म्हणून घरात लक्ष्मी वास करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. महिलांनी आंघोळ करूनच स्वयंपाकघरात प्रवेश करावा. वास्तुशास्त्राचा आपल्या जीवनाशी खूप खोल संबंध आहे. असं म्हटलं जातं की चुकीची दिशा किंवा घरातील एखादी छोटीशी गोष्टही वास्तुदोष निर्माण करू शकते. अनेक वेळा व्यक्ती यशाच्या शिखरावर पोहोचण्यासाठी कठोर परिश्रम करतो, पण तरीही त्याला अपेक्षित यश मिळत नाही. आणि त्यामागचे कारण म्हणजे घरात सध्या असलेले नकारात्मक ऊर्जा प्रभाव हे असू शकतो. वास्तुशास्त्रात अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत ज्या चुकूनही घरात ठेवू नयेत, नाहीतर आयुष्यभर अशुभता साथ देईल. यामुळे आर्थिक नुकसान तर होतेच, शिवाय व्यक्ती मानसिकदृष्ट्याही अस्वस्थ राहते. चला जाणून घेऊया वास्तुशास्त्रानुसार त्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या घरात गरिबी आणतात. पण त्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. 1. सूर्योदयानंतरही उशिरापर्यंत झोपणे किंवा पलंगावर पडून राहिल्याने घरात नकारात्मकता येते. आपल्याकडे सूर्योदयापूर्वी उठण्याची परंपरा आहे आणि असे केल्याने घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते. जर तुम्हाला एखाद्याला पैसे उधार द्यायचे असतील किंवा ते परत करायचे असतील तर हे काम सूर्यास्तापूर्वी केले पाहिजे. सूर्यास्तानंतर एखाद्याला पैसे दिल्यास आर्थिक नुकसान होऊ शकते. अनेकदा नखे चावण्याच्या सवयींमुळे राशीतील सूर्य कमजोर होतो असे मानले जाते. यामुळे डोळ्याच्या समस्या देखील उद्भवतात आणि बदनामीही होऊ शकते. रात्रीचे स्वयंपाकघर कधीही अस्वच्छ ठेवू नका. तुमच्या स्वयंपाकघरात घाण भांडी आणि अस्वच्छता असेल तर आई अन्नपूर्णा रागावेल. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि संपत्ती कमी होईल. रात्री घर झाडू नका. वास्तुनुसार शास्त्रानुसार असे करणे चुकीचे आहे. झाडूमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो असे मानले जाते.
आणि रात्री झाडू मारल्याने ती क्रोधित होऊ शकते. म्हणूनच झाडूला पाय लागू नये याची काळजी घ्यावी. अशुभ मानले जाते. जर तुमच्या घरात शूज आणि चप्पल विखुरलेल्या राहिल्या तर त्यामुळे अनावश्यक ताण येऊ शकतो. यामुळे पैशात घट होते आणि यश मिळवण्यात अडथळे येतात. जर तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अंधार असेल तर ते खूप अशुभ आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की जर घराचा मुख्य दरवाजात अंधार असेल तर चालू कामात अडथळे निर्माण होतात आणि त्यामुळे खूप मेहनत करूनही अनेक कामांमध्ये यशस्वी होऊ शकत नाही. 2. बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा वेगाने वाढते. त्यामुळे बाथरूममध्ये ठेवलेली बादली नेहमी भरलेली ठेवावी. बादलीत पाणी नसल्यास पालथी ठेवावी. बरेच लोक बेडवर बसून अन्न खातात. ही खूप वाईट सवय आहे. वास्तुशास्त्रातही चुकीचे मानले आहे. असे केल्याने लक्ष्मीचा कोप होतो. तसेच बेडवर बसून अन्न खाल्ल्याने रात्री झोपेत भयानक स्वप्ने पडतात. घरातील स्वच्छतेची विशेष काळजी घ्या, कारण जिथे स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मीचा वास असतो. पण विसरूनही संध्याकाळी सूर्योदयानंतर घरी झाडू नका आणि पुसू नका. यामुळे आर्थिक समस्या निर्माण होतात. वास्तुशास्त्रानुसार आरसा हा सामंजस्याचे प्रतीक असू शकतो, पण तुटलेला आरसा नकारात्मक ऊर्जा आणि दुर्दैव आकर्षित करतो. अशा परिस्थितीत घरात उपस्थित असलेल्या सदस्यांच्या जीवनावर विपरीत परिणाम होतो. प्रगतीसह आर्थिक परिस्थितीवर नकारात्मक परिणाम होतो. त्यामुळे तुटलेली काच ताबडतोब काढून टाकावी. अनेकांना नळ उघडे ठेवण्याची सवय असते. आम्ही तुम्हाला सांगतो की वास्तुशास्त्रानुसार ते अशुभ आहे. यामुळे तुम्हाला आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तुम्ही मानसिकदृष्ट्याही कमकुवत होऊ शकता. 3. शास्त्रानुसार कृत्रिम वनस्पती किंवा फुले घरात ठेवणे अशुभ मानले जाते. त्यांच्या घरात राहिल्याने नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढू शकतो आणि कुटुंबातील सुखशांती भंग पावते. कृत्रिम रोपटे नक्कीच सुंदर दिसतात, पण त्यामुळे कुटुंबातील सदस्यांमधील संबंध बिघडू शकतात. वाद करण्याची सवय लोकांमध्ये वाढू लागते. अनेकदा आपण गरज नसलेल्या वस्तू स्टोअर रूममध्ये ठेवतो, त्यामध्ये जाळे तयार होतात. ती खोली कायम स्वच्छ ठेवा किंवा स्वच्छ करणे जमत नसेल तर घाण साचू देऊ नका. त्या घरात माता लक्ष्मी वास करत नाही. ज्या घरातील लोकांना आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो आणि गरिबी पसरू लागते, घरात दारिद्र्य येते.
जुने, खराब झालेले किंवा गंजलेले कुलूप घरात कधीही ठेवू नका. त्यामुळे घरातील लोकांची प्रगती थांबते आणि त्यांच्या यशात अनेक प्रकारचे अडथळे येऊ लागतात. तुटलेली भांडी, आरसे, झाडू, मग, कप, इलेक्ट्रॉनिक वस्तू ठेवा. घरामध्ये चित्रे, फर्निचर, दिवे इत्यादी ठेवू नयेत. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि कमाई थांबेल, पैशांचे मार्ग बंद होतील आणि व्यक्ती आर्थिकदृष्ट्या अडचणीत राहते. जर तुमच्या कुटुंबातील काही लोकांची तब्येत ठीक नसेल तर तुमच्या घरात सुकलेली रोपे असतील तर वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही घरामध्ये सुकलेली रोपे ठेवली तर तुम्ही आणि तुमच्या कुटुंबियांना सतत आरोग्याच्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे जर तुम्ही घरात झाडे ठेवलीत तर त्यांना रोज पाणी द्या, जेणेकरून ते नेहमी ताजे राहतील. 4. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये एखादे तुटलेले किंवा बंद पडलेले घड्याळ असल्यास ते ताबडतोब काढून टाकावे. बंद घड्याळाचा तुमच्या वेळेवर व वाईट परिणाम होऊ शकतो. अशा परिस्थितीत ते त्या घरात राहणाऱ्या लोकांसाठी संबंधित तणाव आणि दुर्दैवाचे कारण बनू शकते. अशा परिस्थितीत नकारात्मक ऊर्जाही मागे लागते. घरामध्ये एखादे बंद पडलेले घड्याळ असेल तर ते दुरुस्त करून घ्या किंवा काढून टाका. वास्तुशास्त्रानुसार तुम्हाला पुरातन वस्तू आणण्याचा शौक असेल तर काळजी घ्या, कारण या प्राचीन वस्तू अनेकदा त्यांच्या पूर्वीच्या मालकांच्या कथा आणि ऊर्जा घेऊन जातात. त्यामुळे पुरातन वस्तू घरी आणण्यापूर्वी इतिहास जरूर जाणून घ्या, कारण त्याचा तुमच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. वास्तुशास्त्रानुसार नवीन वर्ष हे कॅलेंडर स्थापित केले जाते, पण जुने फेकून देण्याऐवजी ते सुरक्षितपणे ठेवतात. परंतु हे अजिबात करू नये, कारण जुने कॅलेंडर भूतकाळ दर्शवते. त्यामुळे जुने कॅलेंडर घरातून त्वरित काढून टाकावे. जर तुमची आर्थिक स्थिती खराब असेल तर त्याचं कारण तुमच्या घरातील घड्याळ हे असू शकते. यानंतर ते दूध, दही, मीठ यासारख्या वस्तू दान करणे म्हणजे घरात गरिबी ओढवून घेणे. घराच्या उत्तर पश्चिम किंवा पश्चिम कोपऱ्यात झाडू ठेवावा. तसेच तुटलेला किंवा जुना झाडू वापरू नका. 5.
आई अन्नपूर्णा किचनमध्ये वास करते, परंतु ज्या घरात अन्नाचा अपमान केला जातो त्या घरामध्ये अन्नपूर्णा माता काढता पाय घेते आणि त्या घरामध्ये धान्याचे कोठार कधीच भरभरून राहत नाही. परिणामी घरात गरिबी वास करते. घरातील धान्याचे कोठार रिकामे राहिल्यास घरातील सुख समृद्धी नाहीशी होते आणि माता लक्ष्मीसोबतच माता अन्नपूर्णा यांचाही लक्ष्मीसोबतच कोप होऊ लागतो. त्यामुळे घरातील अन्नाचे भांडार कधीही रिकामे ठेवू नये हे लक्षात ठेवा. अन्नाच्या डब्यात काहीतरी ठेवा. तुमची पर्स कधीही रिकामी ठेवू नये. तुमच्याकडे पैसे नसले तरी एक तरी नाणे तुमच्याकडे कायम ठेवा. पर्स रिकामी ठेवल्याने लक्ष्मीचा कोप होतो आणि आर्थिक समस्येचा सामना करावा लागतो. पूजा कक्षात ठेवलेला कलश कधीही रिकामा ठेवू नये. आम्ही तुम्हाला सांगतो, ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा एकत्रित वास कलशात असतो. पूजा कलश व्यक्तीच्या आयुष्याशी संबंधित आहे, त्यामुळे पूजा कलश कधीही रिकामा ठेवू नये. याची विशेष काळजी घ्या. ते गंगाजलाने भरून ठेवा. यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि प्रगतीचे सर्व मार्ग खुले होतात. सूर्यास्तानंतर केस विंचरणे अशुभ मानले जाते. सायंकाळी केस विंचरणे टाळा. यामुळे देवी लक्ष्मी क्रोधित होऊ शकते. 6. महिलांनी अंघोळ करूनच स्वयंपाकघरात प्रवेश करावा. आंघोळ करण्यापूर्वी आणि घर साफ करण्याआधी स्वयंपाकघरात प्रवेश करू नये. उशिरा आंघोळ केल्याने घरात दारिद्रय येते. स्त्रियांनी आंघोळ करून देवाची प्रार्थना करावी आणि लक्ष्मीला प्रसाद अर्पण करावा. लक्ष्मीला प्रसाद अर्पण केल्याशिवाय आपण काही खाऊ नये. लक्ष्मी रागावू शकते. ज्या घरामध्ये स्त्री नेहमी रागावलेली असते आणि ती कधीच आनंदी नसते, त्या घरात ती कधीच आनंदी नसते, अशा घरात लक्ष्मी देवीची कृपा कधीच राहत नाही. ज्या घरात स्त्री शक्तीचा आदर नसतो, महिलांना देवीचं रूप मानलं जातं, त्यांचा मान राखला जात नाही, त्या घरातून लक्ष्मी उलट्या पावली निघून जाते. 7. वास्तूनुसार मीठ शनीशी संबंधित आहे, म्हणून असे म्हटले जाते की एखाद्याने कधीही इतरांकडून मीठ फुकट विकत घेऊ नये आणि ते वापरू नये. तर काही कारणास्तव तुम्हाला कोणाकडून तरी मीठ घ्यावे लागेल तरी त्या बदल्यात तुम्ही त्यांना दुसरे काहीतरी द्यावे. फुकटात मीठ वापरल्याने आयुष्यातील आजार आणि कर्जाची समस्या देखील वाढू शकते. वास्तूनुसार मोफत दिलेली सुई कधीही वापरू नये. कुणाकडून फुकटात सुई मिळाली तर त्यामुळे जीवनात नकारात्मकता वाढू लागते आणि घरातील सदस्यांमध्ये वाद होऊ लागतात.
8. तुम्ही तुमचा रुमाल कधीही दुसऱ्यांकडून घेऊ नका आणि तुमचा रुमाल कोणालाही देऊ नका. या दोन्ही गोष्टी शनिदेवाशी संबंधित मानल्या जातात. असे म्हटले जाते की लोह किंवा तेलाचा मुक्त वापर जीवनात प्रतिकूल परिणामांना प्रोत्साहन देतो. दान केलेले लोह घरामध्ये दारिद्र्य आणते. तेलाच्या मागणीमुळे माणूस आर्थिक आघाडीवर कमकुवत होत जातो. या आहेत त्या 8 गोष्टी ज्या घरात आणि आपल्या जीवनात आणतात भयंकर गरिबी आणि दारिद्र्य. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.